कशी काय गाववाल्यानू, पाऊस पाणी लागता की नाय? तर आज मी तुमका दाखवणार असे आमच्या खुनीत गावलेले कुरले. पण जर तुमका खून नदीत टाकण्यापासून ते कुरले साफ करण्यापासून ते कुर्ल्याचो झणझणीचो रसो बनवण्यापर्यंतचो संपूर्ण व्हिडिओ माझ्या चॅनलवर इलेलो असा आणि तो व्हिडिओ तुम्ही नक्कीच जाऊन बघा. हे बघा, तर अशा प्रकारे आमका ह्या खुनीत कुर्ले गावले आणि ते किती असत ते मोजून माका कमेंट करून तुम्हीच सांगा. हे बघा कसे वळवळतात ते बघा. आणि मस्तपैकी असो रसो करूक आता झालेलो असा आणि कुर्ल्याचो रसो म्हणजे एक नंबर. तर मग पावसाळ्यात तर कुर्ल्याचो रसो म्हणजे खूप लोकांका आवडताच. तर तुमका आवडता की नाही कुर्ल्याचो रसो? हे बघा, तर हे कुर्ले किती आहेत ते मोजून माका तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. आणि तुमका सुद्धा कुर्ले आवडत असतील तर व्हिडिओ लाईक करा.